हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना आठ वाजत आले, आम्हाला जायचं केलवडला. तर बाबांचे पित्र आहे केलवडला. तर अंकल आणि ते आले सकाळीच तिथं, काकीन ते. तर आता आहे ना आत्या आणि ते पण येणार आहे सोबत. आत्या इथं जवळच राहत्या, तर त्या पण येणार आहे सोबत आमच्या. तर आम्ही ना आता सगळे जाणार आहे. आता निघायचंच आहे आम्हाला. मम्मी पण आवरती तिचं, दादू आवरून बसलाय, माझं पण आवरलं आहे. तर आता आहे ना आम्ही निघणार आहे. आम्ही निघालो आहे आता केलवडला. आत्या आणि ते आले. आत्या
आत्याने कोणला कपडे चालवले ग?
काय माहिती, जाऊ दे, मागं ठेव अंकलला.
साडी.
आत्या आणि ते पण आले.
माग बस नाही, आत्यांच्या माग कुठं बसते ना?
हो आत्या.
आत्याला खिडकी.
मामा चालले वडे आणायला. कुठं गे?
वडे नाही, केळं आणून चालले मामा.
केळ आणायला गेले का?
तू वडे पटकन केले, गरम गरम चालू आहे. हे घेऊन टपकन उतर.
बनवले का रे?
डायरेक्ट टपात मिरची बाई, ही
पालक बी का?
कापात मिरची
ही चटणी टपात डायरेक्ट बटाट्याची चटणी.
भारी.
लय मिरचीचा वास येऊ राहिला पण मसाला मसाल्याचा.
अरे वास भारी येऊ राहिला तिथे. मला नाही खायचे ना, उपास करूया आता.
तुम्ही तर घ्यायला घेतला तुमच्या
अयो
उपास करूया ना मग.
वाट्याची आता.
हो.
जाऊ द्या, तुमच्या वाट्यात बाजूला येता येता खाऊ आपण, जाऊ द्या.
हा, येत येत तयार भाऊ गरम गरम. उपास करू नाही तर खायला काही खावं नाही लागत.
हा ना.
लय वारा चाल.
मला तर भूक लागली आज लवकर.
ते थोडं वरती करा आता, जाईन आमची
अयो मामा म्हणते भूक लागली मला.
खरंच ना.
आता खरंच लागत सकाळी खूप माहिती काम आवरायचं राहत.
मग
संध्याकाळी लवकर जेवण झालं.
मग काम आवराय आपण दोघी एकट्यावर.
रात्री मी थोडं जेवलो, काय झालं? भूक.
ऋग्वेदन इकडं इतका भारी तबला वाजवत होता ना, तर त्याने अभंग लावलेले होते मोबाईलवरती ना, त्याच्यावरती तो वाजवत होता. आणि त्याला लहानपणापासून इतकी आवड होती ना त्याची, तर तो इतका भारी वाजवतो.
नाही ना, ताट नाही ठेवत.
तिथंच नाही ठेवता येणार.
हाच तिकडून ठेवा आणि मग त्याच्यात टोपण फुलं आवरायचं.
आत्याने इकडं आता भजे काढते,
मोठं मोठं एवढं एवढं
मम्मी ताटं भरते.
खीर पाहिजे किती मस्त केली काकीने.
हम्म काकी काकी हुशार आहे स्वयंपाकामध्ये.
एवढे काजू बदाम म्हणून काही नाही वाटलं बाई मला. ती कुठं होती ना, म्हणले जाऊ दे आता हे उशीर.
पहिले तिकडे नेऊन आलो.
रशी झाली का? हा, रशी पण झाली. एवढा सगळा स्वयंपाक आहे ना काकीने केलाय.
काय एकदा एकदा घेत्या कढीची छान वाटत.
का हो काकी, किती वाजता आले तुम्ही पुण्यावरून?
आम्ही बरोबर सात वाजता आलो.
बरोबर सात वाजता आलो.
हा ना.
तीन तासात आलो आम्ही.
हा बाई, लई जोरात गाडी चालवली.
लवकर आलो, चारला निघालो.
हा ना, लई जोरात बाई.
मी पोळ्या आणते. दीदी, पोळ्या आण ना पटकन.
हा, आम्ही ना आता गाडीमधून आहे ना बॅग काढतोय माझी.
हा हा.
लॉक आहे का? इथून वरती कर नाही खटकी. हम्म. दे मी. हा, उघडलं.
लगेच कसं वर खडक आहे, त्याला ही लावा लागेल वर.
उचलन का ग तुला? नाही, काकीला सांगत आहे ना झाकून ठेवा.
झाकून ठेव, कशा तरी बसले तरी फुटन सारं.
लय जड आहे.
हा.
काकी, माय बॅग.
लाल मुंग्या बरं का इथं.
मेकअपची बॅग आणि कपड्यांची मॉडेल आहे.
ही तू घे, मी घे.
कुत्रा कुत्रा आजारी, त्याला दवाखान्यात न्यायचंय राहत्याला.
त्याला निमोनिया झालं पाहिजे आपल्याला.
हा ना. इकडे ना ऋग्वेद आता हॉस्पिटलला जाऊन आलाय.
घेतली ना आता गोळी?
हाय.
ऋग्वेद, इंजेक्शन नाही घेतलं का? अरे घ्यायचं नाही आहे.
कोण? सर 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 गोळ्या आणि
सकाळी खाल्लेली.
काचेची बाटली काय काय दिलं तुला?
औषध आणि गोळ्या.
झोपून घे, औषध गोळ्या घेऊन.
औषध गोळ्या घेऊन आराम कर, नुसतं फिरत नको बसू.
हा, माझे औषध नंतर देते, कारण पाणी नाही प्यायचं. घे तुझा काय.
याला टोचून आणायला पाहिजे. ऋत्विक, हाय ऋत्विक. ऋत्विकला टोचून आणायला पाहिजे होती एक इंजेक्शन.
थांब ना, कोण घे इकडं.
माग सर, तुला टोचून आणाय.
अरे अंकल आले.
पप्पा आले काय? पप्पा आले त्या. पप्पा खरंच. आता त्याला बघ कशा गोळ्या औषध द्यायचे तुला पण, या शामड्याला.
कलरची
ते म्हणे वजन किती आहे?
हा मग.
घे इकडं.
त्यांना म्हणलं वजन एकशे दहा किलो आहे.
बरोबर, मग तिन्ही घ्यावं लागते ना.
हम्म, ही अर्धी.
अर्धे अर्धेच दे बरं का, जेवेल नाही.
अर्ध्या अर्ध्याच त्या बरं का काकी त्याला.
हा बरोबर.
लाईन लिहिलेलं आहे.
बर का काकी, मी जर आज हॉस्पिटलला जर गेले ना तीस किलो वजन भरण, पुढच्या वेळेस गेले ना एकोणतीस किलो भरण, असं चालू राहतं.
लगेच नको देऊ.
आई घेतली का?
बडीशेप घेऊन उभे पुढं.
दाखव आई काय.
काय रे?
ही ना.
मान्य खायचे मला वास येतो त्याच्या पाण्यात टाकशील.
कवर आहे ऋतू, थांब जरा.
का ग?
ऋत्विक,
आताच
हा,
ऋत्विक मारू राहिला दा.
चांगलं आहे ना?
याच बॅग कर राहिला. हा, ताकद नाही तुझ्यात काहीच बर का, काहीच ताकद नाही.
पान फ्लेवर आहे, पान फ्लेवर.
ऋत्विक लय गोरा गोरा दिसतोय. ऋत्विक, तू लय गोरा गोरा दिसतो.
तू बडशेप ठेव मध्ये
इकडे ये ना. बडशोप खाल्ली लगेच त्याने आज.
पानाचा फ्लेवर आहे म्हणतो. पान पान आपलं खायचं पान.
हा, तसंच दिसत ते. इकडे ना विमान आलंय आता. विमानतळ जवळ आहे ना इथून, काकडीचं विमानतळ इथून आहे. इथं इतके जवळ राहते ना.
हे बघ.
हाय अय्यो, ऋग्वेदचा ब्लॉग चालू आहे. जा बरे खाली तिकडून पाय. मम्मीने इकडे सीताफळ पाहते. आता आहे पण पीक केलं, आता नाही.
भरपूर आहे पण अजून पिकलेलं नाही.
सीताफळ मला दिसलंय तिकडं ब्लॅक बोलते.
हा ना, कुठं दिसलंय? वरती ब्लॅक आहे, ते वाळून गेलंय. जाऊ दे. नाही काय रे?
काय चल लिंब घेऊ थोडेसे.
लिंब.
मी चाललोय आता भाजीपाला तोडायला. मम्मीला न्यायचंय घरी भाजीपाला. आता कारले न ते आम्ही तेवढे आता कारले न ते घेतो.
रेकॉर्डिंग स्पीड स्पीड घ्या,
कारले ते
तिथं मध्ये एक दाखवा.
स्पीड स्पीड स्पीड.
हा
ते तिथं
एवढा मोठा
नको नको, एवढा मोठा नको.
मध्ये एक आहे बा. मध्ये मध्ये आहे ना तो काय.
ते डांगर पाय किती भारी.
हा डांगर घेऊ, जे आवडत तेच घ्या, जे नाही आवडत ते घ्या.
कारलं तुलाच आवडत, मला आवडत, पण मी नाही आज खायला.
मी एकटीच आता, मी दोन घेतले तर माझी भाजी.
गप्पा
खूप मोठा आहे का मध्ये
काय
भोपळा?
ए ह्याला केस लागले.
मग तिकडून जावं लागेल आपल्याला.
हा ना, तिकडून जावं लागेल.
चला ना काकी, चला. तुम्हाला मी
इकडून
आत्याला घ्यायचे कारले.
वावर वावर फिरून आणते.
असं फिरून घेऊ आधी.
चला चला.
चला आपलं आपलं वावर फिरून येऊ.
बाई वावर फिरून आणते.
का ग प्रियंका?
हे बघ इथं आहे बघ.
हा
हा खूप मोठा आहे का?
मी बी केलं.
तुम्ही भरपूर आहे ना तुम्हाला
हा तो हा दे मग.
भोपळा नको मग,
हा जास्त मग ह्या येतील ना काय.
नको तो नको मला मोठा.
द्यायचंय का?
मग हा काढावं लागेल मध्ये.
हा केवढं लागेल का?
ए ऋत्विक, ते अटकत बरं का गेट.
शेवट घेऊ भोपळा वाटलं
येईल का काढता?
हम्म.
मोठाच बरं का.
हम्म.
उघडलं.
मम्मी मम्मी तुझा लिंबू गेला.
लिंबू पडलं.
दादा उभा मी काम कारलं
धर ग.
कुठं घेऊ?
इथंच ठेवून देऊ थोडं.
हे कोणी लिंबू फेकलं? ए काय पोर आहे रे.
अरे
ताई तुम्हाला ताजा घ्या, तुम्हाला ताजा घ्यायचा आहे का?
काढू का एक?
अरे त्याला केस आहे.
कुठे
कारले खा, शरीर चांगला राहा.
केस नाही ते काटे त्याचे बारीक बारीक.
अरे तसं असत तोडा ना.
मी कारले नाही खात.
तोडू का?
कद्दू
हे कारले एवढे छोटे तोडायचे का?
कद्दू
नाही गेले बारीक आहे.
कसा होता आई?
कद्दू नीचे आ गया है.
मग कोणते तोडायचे
कद्दू हमको कद्दू पसंद नहीं.
काकी?
हा.
कोणते तोडायचे?
तो पटकन मोडला. इथे एक भोपळा आहे.
हे पाण्याच्या आत आहे.
ये बा दीदी बाय.
पानाच्या आत आहे बाय. इथं इथं
बस झाले काकी,
हे बघ इथं.
हे बस झाले.
बस झाले. मम्मी एकटीच आहे.
ए लुले लुले
आत्याला ते ना.
हा त्यांनी केलं ना.
हे बघ इथं एक आहे.
हा आत्याला घे काही.
हे बघ इथं दोन आहे. हे एक आणि हे एक आहे. इथं हे छोटं वाटतं का लई? छोटं आहे का ग हे?
कोणता हो थांबा.
हे आलं.
नाही नाही, लय वास येतोय.
नाही तर लय कवळे होतील बरं का. हा इथं पण आहे बघ.
इथं पण
दोन तीन आहे बघ इथं. इथं इथं एक आहे.
ताईंच्या आत्याचं बाबाचं कारलं
हे बघ इथं एक दिली.
कुठं ग प्रियंका?
आत्याने एकदा घरून पण नेला होता ना कढीपत्ता.
लय होते इथं रोप. या बाई रोप आहे इथं.
याचा रोप बिया जर लावलं ना त्या वावरात येईन तिथं कढी खरंच येईन.
तिथं काय रोप आहे? हा ते घरासमोर.
हा बस ना काकी आता चहा बनवते. हा कलर आहे काकी एवढा फ्रेश दिसतोय ना साडीचा, लय फ्रेश दिसतोय.
हा ना. मी वापरते बराच वेळ घातली.
ब्लाऊज ब्लाऊज एकदम मॅच झाला त्याच्यावरच शिवला नाही का, लय भारी मॅच झालं ते.
मी साडीच घेऊन गेले होते सोबत, शिवलाच नाही. हेच बरोबर मॅच झालं त्याला.
घेऊन जाते मी आता.
आता मस्त
घेऊन जाते मी तासला. तुम्ही रिलॅक्स व्हा थोडे दिवस.
मम्मी ते चालले आता घरी.
मी म्हणलं मम्मी आते ते व्यवस्थित.
काय नाही, त्यांना मस्त वेळ लागल.
हम्म
मस्त बँकेत वेळ जातो.
आम्ही जातो आता.
दादा
नाही नाही, काही नाही, काही नाही.
नाही नाही दादा, निवांत जा, निवांत या, काय काय नका.
जेवायला भुकाच नाही आता काय.
हा जिरलं नाही ते अजून.
अजून जिरलं नाही मामा.
गिरलं नाही सगळं. नाही.
हो
नाही
अजून पित्रा बाकी.
हम्म.
लोगो कसा वाटतो काकी?
लोगो टाकला पा तिथं वाला गाडीवर.
तिकडे लायला होता काय?
पाहिलं का ऋग्वेद?
ए उतरा खाली.
ऋग्वेद ऋत्विक
ए चावी पाय का?
त्यांना उतरव खाली. ऋत्विक.
जा घेऊन. हा येईन तो करत.
जाऊ घेऊन प्रियंका. हा
आणि शाळेत
असं इथपर्यंत गेलं का आणून घालतील लगेच.
बर का तूच बाई.
एवढं झालं.
ऋग्वेदला घेऊन जा
हा ते सर्दी खोकला.
ए त्यांचा घर देऊन ये वय.
ऋत्विक
सर्दी पण आणि दिवसभर.
होय, त्यांचा घर देऊन ये.
ऋत्विक जा त्यांचं देऊन ये.
जाऊ दे, काय तेवढे खात आणि काय नाही.
हा ना.
आम्ही टाकून हं?
मग.
क्लिअर क्वालिटी रे याची.
चला बा. दादू कुठे गेला?
आहे ना
क्वालिटी किती क्लिअर आहे. ए मला टाक ना बाबा, मला टाक ना.
पुढे ये ना मग तू.
बसा मागं दोघी. तर दादू नाही, तुम्ही पुढे बसा, मी मागं बसा.
किती जाकी
ऐ ऐ, तू बस ना पुढे, मी बसतो मागं.
काय?
पार्सल द्यायचंय ते मला हा द्यायचंय.
<laughs>
पुढं बसत ताई त्या, आपण दोघी मागं बसू.
कोण? हा, ये.
हा, तुम दोघ माग बसा.
तुम्हाला दोघींना जागा नाही माग, तुम्ही इथं बसा, मी बस.
आई, आम्ही तिकीट लई
आम्ही
बाकीच्या पुढे ठेव.
स्पेशल माणूस आहे दार लावायला.
हा?
दरवाजा नाही लागला वाटतं.
लागलं नाही? काच खाली होत असेल ना?
हा, होत असं. पार्सल राहिलं होतं काकीला, परत जावं लागलं.
बरं झालं लक्षात आलं.
हा ना.
नंतर लक्षात आलं, ताईने तकतक केली अशी, मला मग कसं तरी झालं असं. हा ना.
येऊ का? इथे.
जा मग, फोन करा पोहोचल्यावरती. ए, माग बस रे.
चला दोन्ही.
हा हा रुक्मित,
ए, कॅमेरा काढला.
माग सरक.
Camera camera camera.
जा, माग सरक पृथ्वी.
मम्मी ते ना आता गेलेच असलं आणि मम्मी ते जायचेच मला एवढं रडू येत होतं ना. <clears throat> म्हणजे मी जेव्हा पुण्याला गेले होते ना तेव्हा पण इतके रडले होते मम्मी जायचे. आता पण आहे ना, मम्मी जायचे मला एवढं रडू येत होतं ना, कारण मी नसल्यावर मम्मीला पण करमत नाही आणि मी कधी मम्मीला सोडून अशी राहतच नाही. त्याच्यामुळे ना मला पण आता थोडंसं करमत नाही आहे, पण पुण्याला गेल्यावरती जाईन करमून.
इथं नको काढू.
काय म्हणतो सांग लवकर.
काय नाही. काय नाही.
मी रडायला लागलो, ऋतू काय म्हणला?
काय?
मी दिदी जवळच झोपणार आहे, है ना?
हम्म.
त्या तो अजून गज घेऊन आला.
ए बाबा,
तू माझ्याजवळ झोपणार आहे ना?
हा,
तू काय म्हणला मगाशी?
तुझ्यासोबत झोपणार आहे.
हा, का बरं सांग ना.
असं नाही.
मी रडत होते म्हणून है ना?
इकडं करतो, इकडं इकडं करतो.
तुला नाही वाजवायचं का रे तबला न ते? काकी ना आता आवरते, चहाचे न ते भांडे बाकी होते ना, काकी आता घरातलं आवरते. अंकल अन आजी गेले राहत्याला, काम होतं बँकेत. आणि का बरं करतं असं? आता ते पण येते थोड्या वेळाने. आणि काकी पण आहे ना आता आवरून घेते. मी पण आहे ना आता काकीला थोडंसं आवरू लागते घरातलं. काय बोलायचं आहे तुला? हात लावत होता.